विश्वविजेत्या टीम इंडियाच्या सेलिब्रेशनसाठी वापरलेल्या बसवरनं आता राजकारण तापलेलं आहे. इन teamindia चा जल्लोष मुंबईत झाला, मग गुजरातची बस का? आमदार rohitpawar आणि खासदार sanjayraut यांनी हा सवाल उपस्थित केलाय. teamindiaच्या सेलिब्रेशनसाठी बेस्ट बस का वापरली नाही असा सवाल हा rohitpawar यांनी विचारलेला आहे. गुजरात म्हणजेच देश दाखवण्याचा मोदी आणि शहांचा प्रयत्न आहे असा हल्लाबोल sanjayraut यांनी केलेला आहे.
मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे. माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियन्सचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते. हे तुम्ही का दाखवताय? काय दाखवू इच्छित आहे? खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का?
कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं.
अरे इंडियन टीम का एका राज्याची का दुसऱ्या राज्याची का पक्षाची असती काय? मग तुम्ही खेळामध्ये राजकारण आणत असाल तर तुमची राजकारणाची कुवत नाही तर उंची ही किती छोटी आहे हे कुठेतरी आपल्याला कळतं. अहो रोहित शर्मा हे महाराष्ट्रामध्ये असले नाही तर पण इंडियाच्या टीमचे ते प्रमुख आहेत. या बाबतीत तुम्ही राजकारण करत असाल तर हे कितपत योग्य आहे?
तर विरोधकांच्या काही प्रतिक्रिया आपण बघितल्या, सत्ताधाऱ्यांनी दिलेलं उत्तर सुद्धा समोर आहे. अजय माने आपले प्रतिनिधी सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. अजय, गुजरातच्या बसवरनं आता महाराष्ट्रामध्ये राजकारण तापताना दिसतंय.
खरंच आहे, कारण की कालपासूनच म्हणजे ज्या दिवशी ही संपूर्ण विजय परेड निघणार होती तेव्हापासूनच हे राजकारण रंगू लागलं. सगळ्यात पहिला यावर भूमिका मांडली ते राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुद्दा उपस्थित केला होता की जर चार खेळाडू आपले मुंबईतले असले तरी आणि मुंबईत ही विजेते फेरी निघत असेल तर मग गुजरातवरून बस का मागवली, हा पहिला तर ही पहिल्या टीका होती. त्याच्यानंतर आज सकाळी sanjayraut यांनी टीकेचा सूर उंचवला आणि त्याच्यानंतर आमदार rohitpawar यांनी सुद्धा टीकेचा सूर उंचवलेला आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर बी एस टीकडे आतापर्यंत खरं डबल डेकर मध्ये आपण टफ नसलेल्या बसेस ज्या आहेत ते म्हणजे ओपन बसेस होत्या आणि त्याच्यातून का एकंदरीत परेड काढलेला हा खरंच प्रश्न आहे. आणि ह्या गुजरातमधून बस मागवण्याचं नेमकं कारण का हा एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा बघितलं तर बेस्ट प्रशासन मागच्या अनेक दिवसांपासून डबघाईतून वरती मागे पुढे होताना त्याची अर्थव्यवस्था मागे पुढे होताना पाहायला मिळत होती. जर कालच्या ह्या इव्हेंटला बेस्ट प्रशासनाची बस वापरली असती तर पुन्हा एकदा बेस्ट प्रशासनाची म्हणजे मुंबईत ज्या बस सेवा दिल्या जातात त्याची जाहिरात झाली असती, लोक बसकडे अनेक जोरात मोठ्या संख्येने आकर्षित झाले असती. आपण जर पाहिलं तर ओपन बस आणि मुंबईकरांचं एक विशिष्ट नातं आहे आणि त्या नात्यासाठी प्रत्येक रविवारी जर आपण आपल्या लहानपणीचे दिवस बघितले तर प्रत्येक रविवारी आपण कुटुंबासोबत ओपन बसमधून फिरायला जाण्यासाठी असे मुंबईकरांनी संवाद प्रसंग जे आहेत ते पाहिलेले आहेत. आणि त्याच मुंबईच्या धर्तीवर गुजरातमधून का बस आणली हा पहिला प्रश्न निर्माण झाला.
बरोबर आहे, त्यामुळे राज्यातल्या बसऐवजी गुजरातची बस का असा सवाल आता विरोधक विचारतायत. अर्थात अजय, धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी. पुढच्या बातमीवर सुद्धा तुमच्याकडनं अपडेट्स घ्यायचे, तर सोबत राहा. राज्य सरकारच्या teamindia अभिनंदन पोस्टरवरती विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे. अभिनंदन पोस्टरवरती फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे फोटो का, rohitpawar आणि ambadasdanve यांनी सत्ताधाऱ्यांना हा सवाल केलेला आहे.
आज सरकारला फक्त पोस्टरबाजी माहिती आहे, तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टरवर इंडियन टीमच गायब आहे. मग हे आश्चर्याची गोष्ट आहे. मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल हे कितपत योग्य आहे? तसंच माझी लाडकी बहिणा याच्यावर सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मोदी साहेबांचा आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांचा फोटो लावलाय. म्हणजे तुम्हाला सगळ्यामध्ये फक्त राजकारण दिसतं का, असा आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे. अधिवेशनामध्ये आदरणीय दानवे साहेब वरच्या हाऊसमध्ये आणि आमच्याकडे विजय भाऊ नक्कीच हा मुद्दा मांडतील आणि अशा पद्धतीचे पोस्टर हे विधानसभेच्या बाहेर लावावे आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी, अशी मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत.
इंडियन टीम जीती है क्या सरकार नहीं जीती है? ये जो स्पोर्ट्स खिला खिलाड़ी है ये मेहनत करते हैं, परिश्रम करते हैं, जब जीतते हैं, ऐसी इजी नहीं जीतते हैं। और उनका क्रेडिट ये ले रहे, politics यहाँ भी कर रहे हैं, या शायद स्पोर्ट्स क्रीड़ा विभाग को राज राजकारण से दूर रखना चाहिए, ऐसा हम समझते हैं। लेकिन जिस प्रकार ये लोग राजनीति कर रहे हैं बहुत गलत है, गंदी है। नहीं देखो, पोस्टर तो ऐसा होना चाहिए, जीते ये लोग, पोस्टर लगा रहे ये लोग।
आणि याच विषयी अधिक बोलण्यासाठी प्रतिनिधी अजय माने सध्या विधानभवन परिसरामधून आपल्या सोबत आहेत. अजय, टीम इंडियाचं अभिनंदन केलं जात आहे, स्वागत केलं जात आहे, त्यासाठी पोस्टर बनवलंय, मात्र त्यावर तीनच खेळाडू दिसत आहेत आणि तेही राजकारणातले, teamindia काही दिसत नाही आणि हाच मुद्दा आता गाजताना दिसतोय.
खरं तर सकाळ विधान भवनाच्या संपूर्ण परिसरात टीम विजया टीम इंडियाच्या विजयाचे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. माझ्या मागची ही दृश्य जी आहेत ते आपण पाहताना मिळत आहे.
हम्म
खरं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज भारतीय संघातले काही महत्त्वाचे प्लेयर जे आहेत, खेळाडू जे आहेत ते ह्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या स्वागताचे बॅनर म्हणजे टी ट्वेंटी विश्वविजेत्या भारतीय संघाचे हार्दिक स्वागत असे बॅनर जे आहेत ते ह्या ठिकाणी लावलेले संपूर्ण विधान भवनाच्या परिसरात लावलेले पाहायला मिळतात विधान भवनाच्या पटांगणात, पण कुठेही भारतीय संघाचा फोटो या संपूर्ण बॅनरवर आपल्याला पाहायला मिळत नाही. प्रताप सरनाईक यांच्याकडून हे सगळे Bhan ही बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर जसं विरोधकांनी टीकेचा सूर उचललेला तो महत्त्वाचा आहे, कारण की फक्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचेच बॅनर जे ते आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
खरं तर याच मुद्द्यावर सकाळपासून वातावरण जे ते विधान भवनातलं गरम झालेलं आहे. विरोधी पक्ष नेते विरोधी पक्ष नेते ambadasdanve विधान परिषदेचे ज्यांचं नुकतंच तीन दिवसाचं निलंबनानंतर पहिली एंट्री आज विधान भवनात झाली होती आणि त्यांनी हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलेला. संपूर्ण विधान भवनाच्या पटांगणात किंवा विधान भवनाच्या बाहेरच्या सिग्नलवर बॅनरबाजी जी आहे ते आमदार प्रताप सरनाईक जे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार यांच्याकडून करण्यात आलेले. स्वागताचे बॅनर आशय जर पाहिला तर टी ट्वेंटी विश्वविजेत्या भारतीय संघाचे हार्दिक स्वागत, शुभेच्छुक आमदार श्री प्रताप सरनाईक. आणि या संपूर्ण बॅनरवर देशाचा तिरंगा, अशोक चक्र पाहायला मिळतंय. पण दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचेच पोस्टर जे ते पाहायला मिळतात. खरं तर भारतीय संघाने सतरा वर्षानंतर भारताला हा विश्वविजेता कप जो आहे तो आणून दिला होता आणि त्यांचं काल जल्लोषात स्वागत जे आहे ते मुंबईत झालं. या स्वागतासाठी एकंदरीत क्रीडा मंत्री जे संजय बनसोड यांची उपस्थिती पाहायला मिळाली. मैदानावर अनेक आमदार जे एम सी ए सोबत जोडलेले आहेत त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली आणि त्याच्यानंतर या संघातील काही खेळाडू जे आहेत ते विधान भवन परिसरात येणार आहेत, त्यांचं स्वागत जे आहे ते सर्व पक्ष नेत्यांकडून म्हणजे आज सभागृहात जे जे आमदार आहेत त्यांच्याकडून महत्त्वाचा जो हॉल आहे.
बरोबर, आज स्वागत होतंय आणि त्यानिमित्तानं लागलेले हे बॅनर्स आहेत ज्यावरती जे स्वागत करणार आहेत त्यांचेच फोटो दिसतात, ज्यांचं स्वागत होणार आहे त्यांचे फोटो काही दिसत नाही. धन्यवाद अजय या सगळ्या विश्लेषण.